दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मिनी स्कूलचे बसचे उद्घाटन. दिव्यांगांच्या हक्क व न्यायासाठी महाराष्ट्र शासनाकडे यशस्वी वकिली करणार राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल. वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. रामटेकचे आमदार व राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून स्नेहसदन विशेष शाळा शीतलवाडी येथे दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मिनी स्कूल बसचे लोकार्पण राज्यमंत्री नामदार आशिष जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी राज्यमंत्री जयस्वाल म्हणाले की, मी माझ्या वाढदिवशी कितीही व्यस्त असलो तरी मी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमात उपस्थित राहतो व त्याचा मला मनापासून आनंद होतो. येथे आल्यावर नवीन प्रेरणा तर मिळतेच, नवीन जबाबदारी आपल्या अंगावर घ्यावीशी वाटते. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांना आणि त्यांच्या पालकांना कशा पद्धतीने न्याय देता येईल यासाठी मी सरकारचे योग्य धोरण ठरवत आहे. दिव्यांगांच्या हक्कासाठी व न्यायासाठी महाराष्ट्र सरकारकडे पूर्णपणे यशस्वी वकिली मी करणार, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी साऊंड प्रूफ रूम आदेश वितरण, संत गाडगे महाराज मूकबधीर विद्यालय रामटेक बौद्धिक अक्षम मुलांना टी एल एम किट वितरण, राज्यस्तरीय क्रीडा समिती सत्कार, दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांचे दिव्य रंग ग्रुपला साहित्य साहित्य खरेदी करण्याकरिता आर्थिक सहायता यावेळी करण्यात आली. राज्यस्तरीय दिव्यांगांच्या क्रीडा स्पर्धा घेण्याबाबत सक्रिय सहभाग घेणारे उमेश वाजूरकर व वैद्यकीय सहायता सर्व दुर्लभ आदिवासी घटकांसाठी राबविल्याबाबत गौरव पनवेलकर त्यांचा सत्कार यावेळी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सौ पल्लवी आशिष जयस्वाल, श्रीमती अनिता जयस्वाल, शिवसेना रामटेक तालुका महिला आघाडी प्रमुख श्रीमती रश- रश्मी काठीकर, स्नेहसदन संस्थेचे अध्यक्ष तुलसीराम अतकर, मुख्याध्यापक पंकज पांडे, सचिव ॲडव्होकेट नितीन खाबोरकर, संत गाडगे महाराज मूकबधीर विद्यालय शीतलवाडी रामटेकचे अध्यक्ष भूषण ठोंबरे, राज्यस्तरीय दिव्यांग विभाग क्रीडा समिती व समाज कल्याण विभागाचे प्रवीण मोंढे, ग्रामपंचायत शीतलवाडीचे सरपंच मंगेश गिरमकर प्रामुख्याने उपस्थित होते. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचा वाढदिवस रामटेक येथे अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. रामटेक विधानसभा क्षेत्रासह जिल्ह्यातील त्यांच्या चाहत्यांनी रामटेक येथे त्यांच्या कार्यालयात पुष्पगुच्छ, पुष्पहार देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. रामटेक शहर, देवलापार, पारशिवनी, मौजा अरोली, मनसर, पवनी या भागातील सर्वसामान्य नागरिक, शिवसेना भाजपचे आजी माजी पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यासह सर्वच स्तरातून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.